नमस्कार, मी अश्लेषा शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं स्वागत करते. आजकाल आपण बघतो सगळ्यांचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं, पण आजकाल ही गरज फक्त घरापर्यंत थांबत नाही, तर ती गरज आता समोर गेली आहे, ते म्हणजे घर असावं ते देखील इंटिरियर डिझाईन सहित. आजकाल इंटिरियर डिझाईन आपण जिथे राहतो तिथे आपलं मन लागणं, तिथे गेल्यावर प्रशस्त वाटणं ही सगळ्यांना वाटतं. तर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आहे डिझाईन ब्युरोचे संचालक श्री अमितजी गवाणकर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया इंटिरियर डिझाईनचं काय महत्त्व आहे. चला तर या मुलाखतीची सुरुवात करूया. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं शंखनादच्या विशेष मुलाखतमध्ये.
नमस्कार.
अ, सर, माझा सुरुवातीचाच प्रश्न आहे तुम्हाला की या बिझनेसमध्ये तुमची सुरुवात कशी झाली?
सुरुवात अशी झाली की <clears throat> मी नागपुरात आलो जवळपास दोन हजार याच्यामध्ये, आणि मला काही थोडीफार आवड जी होती त्या या क्षेत्रामध्ये ती अशी होती की मला आर्ट थोडंसं आवडायचं.
हम्म.
मग त्यावेळेस मला जे एक कोर्स मी त्याच्यामध्ये केला, इंटिरियर डिझायनिंगमध्ये डिप्लोमा केला, आणि मग अंडर आर्किटेक्ट्स त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करायला लागते शेवटी, मग ती मी ती सुरू केली आणि प्रॅक्टिस करता करता मग त्याचं नॉलेज तुम्हाला येत जातं.
हा.
आणि कुठलं एज्युकेशन घेतल्यानंतर <clears throat> practical गोष्टी फार वेगळ्या असतात, हे मुळामध्ये आपल्याला कळतं की, आणि ते फार फारच महत्त्वाचं असतं असं मग समजायला लागतं की एज्युकेशन तर आहेच, पण मुळामध्ये जेव्हा तुम्हाला एखादं ड्रॉइंग बनवायचं आहे तर त्यावेळेला कम्प्युटर्स, लॅपटॉप्स एवढे नव्हते किंवा तेवढे त्याचं काय म्हणता येईल की एक टेबल असायचा आणि त्याच्यावरती एक शीटवरती आपल्याला ड्रॉइंग बनवायचं असायचं कागदावरती, आणि वेगवेगळ्या पहिले पेन्सिल्स आणि त्याच्या वेगवेगळ्या इंक्सनी आम्हाला ते ड्रॉइंग बनवायचं राहायचं.
हम्म. हा. हा.
तर तशी ती सुरुवात होती, मोठे मोठे ड्रॉइंग्स राहायचे. आणि मग दोन हजार पाचच्या आसपास मी एक कम्प्युटर पण स्वतःसाठी घेतला, कारण मला कम्प्युटरचं एक <clears throat> नवीनपणा मला पाहिजे होता की आपण काहीतरी अपडेटेड सगळं असलं पाहिजे, आणि ते नेहमीच वाटत असतं कारण टेक्नॉलॉजी सोबत आपण जाणं गरजेचं आहे.
अच्छा. हा.
तर त्यावेळेला मग कम्प्युटराइज ड्रॉइंग बनवणं माझ्यासाठी एक तो टास्क होता आणि मग ते पण मी लवकर अडॉप्ट केलं. तर त्यानुसार माझी सुरुवात झाली.
सर, जसं की तुम्ही आता सांगितलं की दोन हजार पाच पासून तुम्ही याची सुरुवात केली आहे, तर तेव्हा सुरुवात केली तेव्हाची स्थिती काय होती आणि आज वीस वर्षानंतरची या क्षेत्रामधली स्थिती काय वाटते तुम्हाला?
खूपच म्हणजे भरपूरच फरक आलेला आहे त्याच्यामध्ये.
हां.
कारण त्या वेळेला असं कोणालाच वाटायचं नाही की इंटिरियर डिझायनिंग नेमकं काय आहे. एक आर्किटेक्ट घर बांधतो किंवा हे सगळ्यांना माहिती असतं, पण ज्याला अंतर्गत सजावट अशी म्हणता येईल त्या पद्धतीने लोकांना असा खूप अवेअरनेस नागपूर सिटीमध्ये तसा नव्हता.
हं.
होता, पण काही लिमिटेड क्लायंट्स किंवा लिमिटेड लोकच त्याचा <clears throat> हे करायचे किंवा आम्हाला इंटिरियर करायचं आहे किंवा ते त्यांना माहिती असायचं.
हं. हं.
आताच्या जर एकदम बघितलं तर छोट्यात छोटा फ्लॅट कोणी जरी घेतला किंवा छोटंसं जरी कोणी काही घ्यायला विचार करत असेल तर तो आधी इंटिरियरचा विचार करतो की माझं एखादं शॉप असेल छोटंसं, ते मे बी दहा बाय दहाचं असेल किंवा दोनशे स्क्वेअर फूटचं असेल, तरी तो विचार करतो की नाही, माझं शॉप मला चांगल्या पद्धतीने कसं करता येईल.
हं. लोकांना अट्रॅक्टिव्ह.
लोकांना अट्रॅक्टिव्ह होण्यापेक्षा एक प्रेझेंटेशन लोकांमध्ये आलेलं आहे आता.
हं.
आणि जसं आपण एक नीट नेटकेपणा राहतो तसं आपलं बिझनेसमध्ये पण बिझनेस अटायर सकट आपण असलं पाहिजे, प्रेझेंटेबल असलं पाहिजे.
हां.
तर ती एक आता जागरूकता भरपूर प्रमाणात आहे. आणि असे खूप सारे प्रोजेक्ट्स आम्ही केलेले आहेत, छोटे मोठे. तर त्याच्यामध्ये त्यांचं एकच रिक्वायरमेंट असते की आपण जी काही बिझनेस करतो त्याच्यामध्ये तो प्रॉडक्ट हाय एंड वाटला पाहिजे किंवा ती सर्व्हिस हाय एंड वाटली पाहिजे.
अच्छा. हां.
आता याचं रिझनही असं आहे की आज आपल्याकडे डिजिटल मीडिया मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि डिजिटल मीडियामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही एक स्क्रीनवरती बघू शकता.
बरोबर. बघू शकतो.
त्याच्यामध्ये मग इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, तर या याच्यामध्ये तुम्ही बरेचशा आयडियाज तुम्ही बघत असता आणि त्याच्यामुळे तुम्हाला ती एक हॅबिट होऊन जाते की नाही, मला पण एक असं माझं शॉप असलं पाहिजे, माझं शोरूम असलं पाहिजे.
हं. हं.
अशा आयडियाज तुम्हाला प्रमोट करतात.
तुम्ही जेव्हा या बिझनेसची सुरुवात केली, तेव्हा तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला?
मला रिस्पॉन्स म्हणजे प्रत्येकाची जी एक सुरुवात असते ती प्रत्येकाची एक ती डिफिकल्टच असते, तशी माझी पण डिफिकल्ट होती.
हां.
कारण माझ्यासाठी मी बिझनेसमध्ये आलेला किंवा माझ्या स्वतःच्या डिसिजनमधून मी हा घेतलेला एक कॉल होता की मला माझी प्रॅक्टिस करायची असेल.
हं, हं.
पण शेवटी अनुभव घेतला आहे, तुम्ही ह्या क्षेत्रात उतरले, पण आता समोर कामं पाहिजे.
हं.
कामं पाहिजे म्हटल्यानंतर तुम्हाला असं तुमचं एक शॉप उघडलं तर तुमच्याकडे कोणी येईल आहे, ग्राहक येईल, पण तुम्ही ऑफिस उघडल्यानंतर कोणी तुमच्याकडे येईल असं नसतं होत.
बरोबर आहे. हां. हं.
तुम्हाला लोकांकडे जावं लागतं.
हं.
मग मी त्यावेळेला अप्रोचेस काही लोकांना सुरू केले की आपल्याला शक्यता वाटते की नाही आपण या बिल्डरकडे गेलं पाहिजे, यांना भेटलं पाहिजे. अशी मी काही सुरुवात केली. <clears throat> तर मग मी मला सुरुवातीला मग तशी कामं मिळायला लागली छोटी, ज्याच्यामध्ये मग लँडस्केपिंग पण असायचं, मे बी एखादं बेडरूमचं इंटिरियर असायचं. आणि ते करत असताना असं वाटलं नाही की आपण हे खूप लहान काम करतोय, आपल्याला ते खूप प्रचंड मोठी अपॉर्च्युनिटी वाटायची आणि ती आजही आपण कायम ठेवलेली आहे.
हं.
आणि गंमत सांगायची म्हणजे जे ज्या वेळेला जी कामं केलेली आहेत ती क्लायंट आज पण माझ्याकडे परत येत आहेत मोठ्या कामाकरता, आणि तीच आपली एक युएसपी आपण ठेवली होती.
अच्छा. हां.
आणि ते डिसिजन पण आज मला योग्य वाटतंय की आपण त्यावेळेला ते काम त्यांचं आपण चांगल्या पद्धतीने करून देऊ शकलो, म्हणूनच ते लोक आज आपल्याकडे परत येतात आहे.
अ, आपण आता इंटिरियर डिझाइनबद्दल म्हणतो, तर सुरुवातीच्या काळात लोकांना एवढी आयडिया पण नव्हती की काय असतं इंटेरियर. पण आजकाल असं झालंय की साधं छोटंसं ऑफिस जरी म्हटलं की तिथे प्रशस्त वाटायला हवं, येणाऱ्याला ते अट्रॅक्टिव्ह वाटायला हवं.
हा,
तर इंटेरियर डिझाइनचं एक काय असं महत्त्व असं तुम्हाला वाटतं? ऑफिसमध्ये म्हणा किंवा घरी म्हणा.
महत्व म्हणजे कसं आहे की <clears throat> एखादं काम आपण कुठलंही करायला निघतो त्यावेळेला एक प्लॅनिंग करतो बेसिकली, की आपल्याला एखादी शॉप किंवा बिझनेस आपण करणार आहे किंवा आपण एखादं घर घेतोय, तर घरामध्ये आल्यानंतर आपल्याला स्वतःलाच एक नीटनेटकेपणा आवडत असतो.
हं. हं.
जसं कुठलंही घर असेल तर आपण रोज त्याला मेंटेन ठेवतो.
मेंटेन.
की समजा एखादी लिव्हिंग एरिया असेल, त्या लिव्हिंग एरियामध्ये आपण एक चांगली बसण्याची अरेंजमेंट ठेवतो, ती काही असेल, मग ते मे बी सोफा असेल किंवा एखादी लो हाईट इंडियन सिटिंग असेल, तो आपला आपला एक टेस्ट असतो.
हं.
आणि ते घर हे आजचं नाही, हे फार पूर्वीपासूनच आहे की आपले घरं जे आहेत आपल्या इंडियाच्या कल्चरनुसार बघितलं तर आपल्याकडे खूप variety of versatile of cultures प्रमाणे आपली घरं दिसतील तुम्हाला.
हं.
तुम्ही साऊथला गेलात तर एक वेगळ्या प्रकारचं कल्चर दिसेल. तुम्ही इकडे तुमच्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं पुण्या साईडला किंवा आपल्याकडे जे जुने घरं जे असायचे थोडे वेगळ्या पद्धतीचे असायचे.
हं.
त्याच्यानंतर ब्रिटिश कल्चर येऊन गेला आपल्याकडे, त्याच्यात त्यांनी ज्या बिल्डिंग्स आज बांधून गेले किंवा त्यांचं जे काही लिव्हिंग स्टाईल ते इथे करून गेले, तर खूप साऱ्या गोष्टी आपल्याकडे आहेत.
हां.
आणि त्या सगळ्या याच्यामध्ये जर एक ऑब्झर्व केलं तर एक कुठली तरी प्लॅनिंग दिसायची की आपण इथे एंट्री करतोय, इथे एक बाजूला सिटिंग देतोय, मग इथे आपण काहीतरी मध्ये एक काहीतरी आपण डिझाईन म्हणून काही टेबल बनवलेला आहे.
हं.
तर अशी काही ना काही अरेंजमेंट तुम्हाला दिसते. हा बेस म्हणजेच सगळ्याचा इंटिरियरमध्ये पार्ट आला.
महत्वाचं असतं.
मग त्याच्यामध्ये वॉल्सपासनं, सिलिंगपासनं, लाईट्सपासनं ह्या सगळ्याच गोष्टी आल्या आणि त्या दृष्टीने मग आपण सगळा विचार करून ते करत असतो.
हं. बरोबर. तर आजकाल म्हणजे असतं ना की प्रत्येकाचं एक ड्रीम असतं की मला माझं घर असं हवं. तर लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही जेव्हा इंटिरियर डिझाइन करता ते काय चॅलेंजेस किंवा या फील्डमध्ये काही कॉम्पिटिशन एक असते का किंवा चॅलेंजेस?
हा, त्याच्यात मुळात दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, चॅलेंजेस आणि क्लायंट.
हं.
तर प्रत्येक जेव्हा क्लायंट येतो आमच्याकडे, तर त्याच्या काही गोष्टी ह्या त्याच्या रिक्वायरमेंट्स ह्या त्याच्या लायकिंगनुसार असतात की नाही, मला माझी साधारणतः जे घर किंवा जी मे बी एखादी गोष्ट असते की त्यांना ती त्यांच्यासारखी हवी असते, किंवा एखादी गोष्ट त्यांच्याकडे ती फार पूर्वीपासनं आहे आणि ती त्यांना त्या घरात सुद्धा ती तशीच ठेवायची आहे.
हां. हां. बरोबर आहे.
अशा अनेक गोष्टी असतात आणि त्या आम्ही कन्सिडर करतो, कारण त्याच्या इमोशन्स त्या सोबत जुळलेल्या असतात.
हं. जुळलेच.
पैसा हा सेकंडरी आहे, पण मुळामध्ये त्याच्या काही अटॅचमेंट्स असतात.
हं.
मे बी एखादं जुन्या काळामध्ये टीकवूडचं फर्निचर खूप राहायचं, ज्याचा इम्पॉर्टन्स आज पण आहे.
हां.
आणि मुळामध्ये त्या वस्तू जर कोणाकडे असतील तर आम्ही पण त्यांना सांगतो की तुम्ही ही कंटिन्यू करा, याला वेल डेकोरमध्ये तुम्ही याला पॉलिश करू शकता किंवा त्याचं फॅब्रिक चेंज करून तुम्ही ती रियूज करू शकता.
हं, हं.
तर अशा अनेक पद्धतीने आपण ते त्यांना सजेशन्स देतो. दुसऱ्या गोष्टी की त्यांचं प्रत्येकाची एक घर घेतल्यानंतर किंवा एक शॉप घेतल्यानंतरच त्यांचा एक आयडिओलॉजी असतेच. त्या आयडिओलॉजीला कोणीतरी त्यांना असं व्यक्ती लागतो की हे पूर्ण फुलफिल करेल आणि तीच गोष्ट आम्ही पुढे नेतो.
हं. बरोबर आहे. हं.
Because of आमचं ब्रीदवाक्य तेच आहे की dreams come true. When you visual visualize की तुम्हाला हे असं हवं आहे, आता हवं आहे म्हटल्यानंतर ते बनवायसाठी कोण आहे?
हं. हां.
So basically we are there.
बरोबर.
तुम्हाला तुमचे जे काही रिक्वायरमेंट्स म्हणा किंवा तुमच्या बिझनेससाठी ज्या नीड्स आहेत त्या फुलफिल करण्याकरता एक चॉकआउट करायला लागतं की हे असं असं करायला लागेल आणि तेच आम्ही करून देतो.
हं.
आणि जेव्हा ते होतं तेव्हा त्यांचं ते ड्रीम फुलफिल होतं. असं.
बरोबर आहे. अ, तुम्ही जसं की आता सांगितलं की म्हणजे तुम्ही हा बिझनेस करणं हा सर्वस्वी तुमचा निर्णय होता. तर या फील्डमध्ये आल्यावर तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा कसा काय सपोर्ट मिळाला?
हा, त्यांचा सपोर्ट नेहमीच राहिला, म्हणजे सुरुवातीलाही राहिला, मध्ये होता, आताही आहे, पुढे पण तो राहीलच.
हं.
कारण त्यांनी असं कधी मला कुठेही बाउंडिंग ठेवलेलं नव्हतं की तुम्ही हेच करा किंवा असंच करा. शेवटी आपण जे करतो आहे हे जर सगळ्यांना केल्यानंतर जर ते वाटतंय की नाही हे काम करतायत, ते जरा कुठल्या तरी लेवलचं काम होत आहे, आणि जेव्हा काम झाल्यानंतर लोकांकडून जी तुम्हाला जी अपेक्षा असते की ज्यांच्यासाठी तुम्ही काम करताय त्यांनी तुम्हाला जेव्हा ते thank you म्हणतात किंवा एखादं ते म्हणतात की नाही आम्हाला हवं तसं हे मिळालं, सो ते रिअलाइज होतं ना की बाबा नाही आपण बरोबर जातोय असं.
हं. हं, हं. बरोबर आहे. अ, तुम्ही आज इतके वर्ष झाले तुम्हाला या क्षेत्रामध्ये काम करत असताना, एक दोन चार कोणते मोठे क्लायंट जे तुम्हाला लक्षात आहे की आजही ते तुमच्याशी जुळले गेलेले आहेत, असे काही?
नाही, पर्टिक्युलर मी असं कोणाचं नाव नाही घेऊ शकणार कारण मी आज सगळ्यांशीच जुळलेलो आहे.
हां. अच्छा.
कोणाचं पर्टिक्युलर नाव घेणं म्हणजे परत मग ते होईल की मी काही लोकांची नावं विसरून जाईल. माझ्यासाठी सगळेच तेवढेच महत्वाचे आहेत आणि सगळेच मोठे आहेत, कारण काम देणाऱ्यांनी आपल्याला अपॉर्च्युनिटी दिली आहे आणि ती अपॉर्च्युनिटीमुळेच आपण आज इथे आहोत किंवा आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
हं.
सो असं मी म्हणेन त्याच्यात.
तुम्ही खरंच खूप महत्वाची माहिती दिली आणि तुमचं डिझाइन ब्युरो जे तुम्ही टॅगलाईन जे वापरता, ड्रीम कम ट्रू, ते खरंच आहे की प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याला जसं हवं आहे त्यानुसारच आपलं घर बनावं. तुम्ही खूप सुंदर एक, एक लोकांशी कनेक्ट करण्याचा हा एक खूप सुंदर मार्ग आहे. धन्यवाद सर, तुम्ही खूप महत्वाची मोलाची माहिती आमच्या दर्शकांना देखील दिली. धन्यवाद.
Thank you so much.